लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता कालपासून लागू करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर लोकसभा रणसंग्रामाच्या मुहूर्ताचीही उत्सुकता निर्माण झाली आहे. 2019च्या लढतीत बुलढाण्यात 18 एप्रिलला रणसंग्राम रंगला होता. यंदाच्या लढाईचा मुहूर्त कोणता हा 20 लाखांवर मतदारांसाठी उत्सुकतेचा विषय होता. दरम्यान 26 एप्रिल ही तारीख बुलढाण्यासाठी फायनल झाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून शनिवारी देशातील सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं. त्यानुसार देशभरात 7 टप्प्यात मतदान होणार आहे, तर maharashtraत एकूण 5 टप्प्यात मतदान होणार आहे. यामध्ये दुसऱ्या टप्प्यात म्हणजे 26 एप्रिल रोजी vidharbhaतील बुलढाणा जिल्ह्यात निवडणूक होणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. यामध्ये 1961 मतदार केंद्रे राहणार आहे. तसेच 17,64,000 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. यामध्ये 9,24,158 पुरुष तर 8,39,869 महिलांचा समावेश आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या तारखेनुसार 4 एप्रिलपर्यंत नामांकन अर्ज दाखल करता येणार आहे. तसेच 5 एप्रिल रोजी नामांकन अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. 8 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे. 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. तसेच 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा महायुतीतून शिवसेनेसाठी सुटलेला आहे, तर महाविकास आघाडीतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला सुटले आहे. मात्र दोन्ही पक्षांकडून अद्यापही उमेदवार जाहीर झाला नाही.